तर महाराष्ट्र सरकारने एक नवीन योजना चालू केली. उर्वरित महिलांना या दिवशी मिळणार 3000 रुपये. पहा वेळ आणि तारीख. ladki Bahin yojna स्कीम. तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडत असतो की सरकारने ladki Bahin yojna चालू केली, पण 3000 रुपये अजून आपल्या अकाउंटमध्ये आले नाही. तर ते 3000 रुपये कधी येईल त्यांच्या अकाउंटमध्ये, तर आज आपण त्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ladki Bahin yojna स्कीम महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. महाराष्ट्र माझी लाडकी मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojna. या योजनेचे मुख्य उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या जीवनात्मक सुधारणा घडवून आणणे हा आहे. या लेखनात आपण या योजनेची सविस्तर माहिती, त्याचे फायदे आणि अंमलबजावणी विविध पैलूंचा आढावा घेणार आहोत. योजनेला मिळालेला प्रतिसाद. या योजनेला राज्यभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. सरकारच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी अधिक, म्हणजेच 2.5 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत. हा प्रतिसाद महिलांमध्ये असलेला आर्थिक स्वावलंबनाच्या इच्छुकतेचे प्रतीक आहे. महिलांनी दाखवलेला हा उत्स्फूर्त प्रतिसाद योजनेच्या यशस्वीतेचे एक महत्त्वाचे मापदंड मानले जात आहे. योजनेचे आर्थिक लाभ. योजनेअंतर्गत पात्र महिलांना 5 हप्त्यामध्ये एकूण 7500 रुपये देण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच दर महिन्याला मिळालेली रक्कम 1500 रुपयावरून 2100 रुपयापर्यंतची करण्याची घोषणा केली आहे. ही आढावा महिलांच्या अधिक गरजा लक्षात घेऊन करण्यात आली आहे. अंमलबजावणीतील आव्हाने आणि उपाययोजना. तांत्रिक अडचणी. योजनेच्या अंमलबजावणीत काही यांत्रिक अडचणी समोर आल्या आहेत. बऱ्याच महिलांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्याचे आढळून आले. काही प्रकरणांमध्ये बँक खात्याची माहिती चुकीची असल्याचे दिसून आले. तांत्रिक प्रणालीमध्ये येणाऱ्या अडचणीमुळे पैसे वर्ग करण्यात विलंब. आचारसंहितेचा प्रभाव. सध्या राज्यात लागू असलेल्या आचारसंहितेमुळे लाभ वितरण प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आली. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार महिला व बाल विकास विभागाने ही कार्यवाही केली. मात्र आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच ही प्रक्रिया पुन्हा सुरू होणार, असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. नोव्हेंबर महिन्यातील विशेष योजना. सरकारने नोव्हेंबर 2024मध्ये एक विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे.
ज्या महिलांना अद्यापही एकही हप्ता मिळाला नाही त्यांना सर्व हप्त्याची रक्कम एकाच वेळी देण्यात येणार आहे. सहाव्या हप्त्याची रक्कम देखील याच महिन्यात वितरित केली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर लगेचच ही प्रक्रिया सुरू होईल. योजनेचे सामाजिक महत्त्व. मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana ही केवळ आर्थिक मदतीसाठी योजना नाही, तर ही महिला सक्षमीकरणामध्ये एक महत्त्वपूर्ण साधन आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळण्यास मदत होणार आहे. कौटुंबिक महिलांना आर्थिक निर्णय प्रक्रियेतील सहभाग वाढणार आहे. महिलेच्या जीवनात्मक गुणवत्ता सुधारणार होण्यास मदत होणार आहे. ग्रामीण भागातील महिलांना विशेष लाभ मिळणार आहे. सरकारने या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी विविध पावले उचलली आहेत, जसं की डिजिटल प्लॅटफॉर्मचे सक्षमीकरण, बँक खाते आधार लिंक मोहीम, लाभार्थ्यांसाठी हेल्पडेस्क सुविधा, नियमित देखरेख आणि मूल्यांकन यंत्रणा. अशा सरकारने यंत्रणा आणि जी मोहीम असती ती आपल्या महाराष्ट्र सरकारने राबवली आहे. अजून बरंच काही सांगितलं आहे. नियमित देखरेख आणि मूल्यांकन यंत्रणा. मुख्यमंत्री माझी ladki Bahin yojana ही महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना जी महिलांच्या आर्थिक सक्षमीकरण एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरवणार आहे. योजनेला मिळालेला प्रचंड प्रतिसाद हे तिच्या महत्त्वाचे द्योतक आहे. तांत्रिक अडचणी आणि आचारसंहितेमुळे काही विलंब झाला असला तरी नोव्हेंबर महिन्यात सर्व पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या योजनेमार्फत म्हणाले आहे. तर आतापर्यंत जी अंमलबजावणी झाली आहे त्या अंमलबजावणीत त्यांनी सांगितलं आहे की मी 1500 रुपये हप्ता मागे सांगितलं होतं, तर तो हप्ता तुम्हाला 2100 रुपये करून देईन. जसं की महायुती सरकार आलं तेव्हा ते 2100 रुपये हप्ता करण्याची त्यांनी घोषणा केली आहे. तर याची अंमलबजावणी अजून देखील झाली नाही, तर त्यांचं सरकार आलं तरच याची अंमलबजावणी होईल असं त्याचा उद्देश होतो. तर 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये लाडक्या बहिणीला देणार आहे. तर ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजून देखील लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी लाभ घेतला नाही ते देखील ladki Bahin योजनेचा लाभ घेतील. आचारसंहितेमुळे ह्या योजनेला स्थगिती आली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच ही योजना पहिल्यासारखी चालू होईल असं देखील या माहितीमध्ये आपण जाणून घेतलं आहे. तर ही माहिती जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि महिलांपर्यंत जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा.